नमस्कार मैत्रिणींनो, बुल्स I अकॅडमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी मुख्य सेविका म्हणजेच पर्यवेक्षिका या संदर्भात जे म्हणजे ऐंशी गुणांसाठी जे प्रश्न येणार आहेत ते आपण ह्या पुस्तकातून रीडिंग करणार आहोत. तर यामध्ये एकात्मिक बाल विकास सेवा योजना, योजना व कायदे, पोषण अभियान आणि संगणक हे टॉपिक कव्हर के करण्यात आलेले आहे आणि हे विजयपथ पब्लिकेशनचे हे पुस्तक आहे. यातील आपण आज आपण एक म्हणजे बालकांसंदर्भात एक महत्त्वपूर्ण कायदा आहे तो बघणार आहोत. तर त्या कायद्याचे नाव आहे पोक्सो कायदा दोन हजार बाराचा. ह्यावर प आधी पण म्हणजे जे एक्झाम झाल्या, जे सी डी पी ओ म्हणजे महिला बाल विकास अधिकारी या पदासाठी जेव्हा एक्झाम झाल्या तेव्हा ह्या कायद्यावर प्रश्न आलेले आहेत. पोक्सो कायदा दोन हजार बाराचा आहे. पोक्सोचा पूर्ण म्हणजे पूर्ण विस्तार म्हणजे पूर्ण नाव काय आहे तर protection of protection of children from sexual offence हे इंग्रजीत नाव आहे. त्याचं मराठीत नाव होतो लैंगिक अपराधापासून बालकांचे संरक्षण अधिनियम दोन हजार बारा. आणि या कायद्याची अंमलबजावणी केव्हा झाली तर चौदा नोव्हेंबर दोन हजार बाराला झाली. केव्हा? चौदा नोव्हेंबर दोन हजार बाराला. उद्देश काय आहे तर लैंगिक अत्याचारापासून अठरा वर्षाखाली मुला व मुलींचे संरक्षण करण्याच्या हेतूने दोन हजार बारामध्ये protection of children from protection of children from sexual offence म्हणजेच लैंगिक अपराधापासून बालकांचे संरक्षण अधिनियम दोन हजार बारा म्हणजेच पोक्सो कायदा म्हणजे करण्यात आलेला आहे. आणि त्याची अंमलबजावणी केव्हा आताच बघितलं आपण चौदा नोव्हेंबर दोन हजार बाराला. तर हा जो कायदा आहे हा दोन हजार एकोणीसमध्ये सुधारित करण्यात आला, म्हणजे यामध्ये काही सुधारणा करण्यात आलेल्या आहेत आणि त्या सुधारणा कोणत्या करण्यात आलेल्या आहेत ह्या या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे. बघा, सुधारणा करण्याचे कारण म्हणजे अटुआ जम्मू आणि काश्मीर येथे आठ वर्ष बालिकेवर अमानुषपणे अत्याचार करून तिच्या हत्या केल्यानंतर संपूर्ण भारतातून संतप्त प्रतिक्रिया उमटल्या आणि त्यानंतर उन्नाव येथे देखील बाल अत्याचाराची घटना घडली. जम्मू काश्मीरमधील कठुआ या ठिकाणी आणि त्यानंतर उन्नाव या ठिकाणी घटना घडली आणि त्यानंतर मग केंद्र सरकारने या कायद्यामध्ये दुरुस्ती केली आणि त्या दुरुस्ती केली तर त्या सुधारणा पुढील प्रमाणे आहेत. बघा, पहिली सुधारणा, सोळा वर्षाखालील मुलीवर बलात्कार केल्यास किमान सहा किमान दहा ते वीस वर्षाच्या शिक्षेची तरतूद आहे. पहिली पहिली सुधारणा कोणती झाली तर सोळा वर्षाखालील मुलीवर जर अत्याचार म्हणजे मुलीवर जर बलात्कार करण्यात आला असेल तर किमान दहा ते वीस वर्षाची शिक्षेची तरतूद दोन हजार एकोणीसला करण्यात आली. त्यानंतर दुसरी सुधारणा आहे, बारा वर्षाखालील मुलीवर अत्याचार केल्यास आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची तरतूद आहे. बारा वर्षाखालील मुलीवर जर बलात्कार झाला तर फाशीची शिक्षेची तरतूद आहे ह्या कायद्यानुसार. त्यानंतर तिसरा तिसरी सुधारणा करण्यात आली की पोक्सो कायद्यातील पुढील कलमा सुधारणा, त्यामध्ये चार, पाच, सहा, नऊ, चौदा, पंधरा, चौतीस, बेचाळीस आणि पंचेचाळीस ह्या कलमांमध्ये सुधारणा करण्यात आली. पोक्सो कायद्यातील हे ज्या ह्या ज्या कलमा देण्याल्या देण्यात आलेल्या चार, पाच, सहा, नऊ, चौदा, पंधरा, चौतीस, बेचाळीस आणि पंचेचाळीस यामध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे. तर बघा, त्या सुधारणा करण्यात आली तर कलम चार कलम चारनुसार काय आहे तर किमान शिक्षा दहा वर्ष, पूर्वी ते सात वर्ष होती, तर चार म्हणजे चौथ्या कलम चारमध्ये सुधारणा करण्यात आली आणि ती शिक्षा किती करण्यात आली, सातवरून दहा वर्ष करण्यात आली. त्यानंतरच्या म्हणजे सुधारणा दुसरी आहे कलम सहा कलम सहा आहे तर त्यामध्ये लैंगिक लैंगिक हल्ल्याच्या शिक्षेत किमान वीस वर्ष शिक्षा किंवा आजन्म कारावास, बारा वर्षाखालील बालकांच्या शरीरावर केलेल्या अमानुष लैंगिक क्रियेला मृत्यूदंडाची शिक्षा, हे कलम सहामध्ये हे सुधारणा करण्यात आली. कलम सहानुसार हे सांगण्यात आलं. जर तुमच्याजवळ हे पुस्तक तुम्ही विकत घेतलं असणार तर तुम्ही आधी अगोदर रीड करून घ्या हा संपूर्ण कायदा आणि नंतर व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला एकदम म्हणजे रिव्हिजनसारखं होऊन जाईल. अशाच पद्धतीनं अभ्यास करा. त्यानंतर सातवी सुधारणा करण्यात आली, बलात्कार किंवा सामूहिक बलात्कार करणाऱ्यांना मृत्यूदंडाची शिक्षा. मग तक्रारीसाठी सुविधा पण देण्यात आलेली आहे. W W W dot W W W dot C P C R dot government dot in या संकेतस्थळावर पोक्सो ई म्हणजे P O C S O POCSO E box तक्रार तक्रार करता येते. म्हणजे या ठिकाणी ते तक्रार करण्यासाठी हे दिलेलं आहे. या ठिकाणी तुम्हाला तक्रार करता येते. त्यानंतर आपण पु पुढील ज्या सुधारणा आहेत त्या बघणार आहोत. इथंच बघा सुधारणा आहे, त्यामध्ये प्रकरण पहिलं बाललैंगिक अत्याचाराचे आकलन या ठिकाणी प्रकरण एकमध्ये दिलेले आहे. तर यामध्ये सांगितले आहे बालक कोणाला म्हणतात. बालक म्हणजे अठरा वर्षाखालील सर्व व्यक्ती. कलम दोन कलम दोन एक डीच्या व्याख्येनुसार अठरा वर्षापेक्षा कमी वयाची कोणतीही व्यक्ती बालक असते. लैंगिक अत्याचार कशाला म्हणायचं हे म्हणजे या ठिकाणी म्हणजे व्याख्यात देण्यात आले. लैंगिक अत्याचार जेव्हा एखादी व्यक्ती किंवा त्याच्या लैंगिक समाधानासाठी, व्यावसायिक फायद्यासाठी किंवा दोन्हीसाठी बालकांचा वापर लैंगिकतेसाठी करते किंवा करतो तेव्हा बालक लैंगिक अत्याचार घडतो. जागतिक आरो आरोग्य संघटनेच्या मते दर चारपैकी एक मुलगी आणि दर सात बालकापैकी एक मुलगा जगामध्ये लैंगिक अत्याचाराचा बळी पडतो. महिला आणि बाल विकास मंत्रालयाच्या दोन हजार सातमधील सर्वेक्षणानुसार एकापेक्षा अधिक वेळा लैंगिक अत्याचार सोसलेल्या बालकामध्ये सत्तावन्न टक्के बालके आहेत. कोण म्हणत आहे? महिला बाल विकास मंत्रालय दोन हजार सातच्या सर्वेक्षणानुसार, म्हणजे दोन हजार सातला महिला व बाल विकास मंत्रालयाद्वारे सर्वेक्षण करण्यात आला, त्यानुसार सांगत आहे की एकापेक्षा त्यानुसार सांगत आहे की एकापेक्षा अधिक वेळा लैंगिक अत्याचार सोसलेल्या बालकामध्ये किती सत्तावन्न टक्के बालके आहेत असं हे सांगत आहे. तर यामध्ये प्रकरण एकमध्ये हे माहिती देण्यात आलेली आहे. तर पोक्सो कायद्याचा सोपा अर्थ काय आहे ते या ठिकाणी आपण बघणार आहोत. बालकासोबत लैंगिक क्रिया करणाऱ्या कोणत्याही व्यक्ती, मग ती बालक असली तरी तरीही विरोधात खटला दाखल करता येऊ शकतो. बालकांना एकमेकासोबत किंवा प्रौढ आणि बालकांमधील लैंगिक संबंध सहमतीने झाले असले तरी हा कायदा त्यास मान्यता देत नाही. हा कायदा लैंगिक लैंगिकदृष्ट्या तटस्थ आहे. शारीरिक स्पर्शद्वारे अत्याचार, जसं गुन्हेगारांना स्पष्टपणे बालकाला शारीरिक स्पर्श केलेला असतो. संभोग, बालकांच्या गुप्तांगाशी खेळणे किंवा गुन्हेगारांना त्याच्या गुप्तांगाला बा बालकाला स्पर्श करायला लावणे, लैंगिकतेतून बालकाच्या कोणत्याही अवयवाला स्पर्श करणे, लैंगिक हेतूतून चुंबन घेणे इत्यादी. मग अशारीरिक स्पर्शाद्वारे अत्याचार, बालकाला प्रत्यक्ष स्पर्श न करता लैंगिक अत्याचार केले जाऊ शकतात. गुन्हेगाराकडून बालकाला अश्लील व्हिडिओ म्हणजे पोर्नोग्राफी किंवा छायाचित्र दाखवणे, बालकांचा उपयोग अश्लील साहित्यात करणे, बालकाला उद्देशून हावभाव करणे, लैंगिक छळ लैंगिक खेळ खेळणे, लैंगिक हेतू बाळगून बालकां बालकांची इंटरनेटच्या माध्यमातून संपर्क ठेवणे इत्यादी. एखाद्या बालकाने जरी वरील अपराध केले तर त्याच्या त्याच्या विरोधात देखील पोक्सो कायद्याअंतर्गत काय कारवाई कारवाई होईल. फरक इतका की अल्पवयीन न्याय म्हणजे बालकांची देख अल अल्पवयीन न्याय अल्पवयीन न्याय बालकांचे देख देखभाल आणि संरक्षण कायदा दोन हजार पंधरा अन्वये कारवाई केली जाईल. पण केव्हा कशासाठी तर एखाद्या बालकाने जरी वरील अपराध केले व त्याला विरोधात देखील म्हणजे जर एखाद्या बालकाने जरी हा का म्हणजे अपराध केला असेल तर त्या विरोधात देखील हा म्हणजे पोक्सो कायद्याअंतर्गत कारवाई होईल. फरक इतका की अल्पवयीन न्याय जो हा जो कायदा आहे दोन हजार पंधराचा बाल अल्पवयीन न्याय बालकांची देखभाल आणि संरक्षण कायदा दोन हजार पंधरा अन्वये यानुसार कारवाई होईल. त्यामध्ये प्रकरण दोन आहे सर्वसमावेशक कायदा, हे प्रकरण दोनमध्ये सांगितलं आहे. त्यामध्ये बघा, पोक्सो हे भारतीय संविधानाच्या अनुच्छेद पंधरा तीनच्या अनुषंगाने आहे, ज्यात सरकारला ज्या सर ज्यामध्ये सरकारला बालकांसाठी विशेष तरतूद करण्याची परवानगी मिळते. पीडित बालकांचा जबाब नोंदवून घेणे कलम चोवीस, गणवेशात नसलेले स्त्री पोलिसांना जबाब नोंदवून घ्यावा. बालकांच्या घरी किंवा त्याला सोयीचे वाटेल त्या ठिकाणी जबाब नोंदवून घ्या म्हणजे घ्यावे. म्हणजे या ठिकाणी म्हणजे बालकांची चौकशी कशा पद्धतीने होते या ठिकाणी दिलेलं आहे. त्यानंतर बघा, बालक जी भाषा बोलत असेल त्या भाषेमध्येच ते जबाब नोंदवून घ्यावं लागणार. पालक किंवा बालकांच्या विश्वासातील व्यक्तीच्या उपस्थितीत चोवीस तासात वैद्यकीय तपासणी केली जावी.
त्यानंतर बालकाला किंवा कुटुंबाला जबाबी प्रत देणे आवश्यक आहे. बालकाला किंवा कुटुंबाला जबाबी प्रत देणे आवश्यक आहे. त्यामुळे नंतर प्रकरण तीन आहे. प्रकरण तीन काय आहे? प्रमुख घटकांची भूमिका. तर बघा, तक्रार नोंदविल्यापासून पोलिसांनी नव्वद दिवसामध्ये कोर्टात दोषरोप दोष दोषारोप पत्र सादर करणे आवश्यक आहे. बालकांची तक्रार आपल्यापासून चोवीस तासाच्या आत स्थानिक बालकल्याण समितीला त्या संदर्भा संदर्भात अवगत करणे. वैद्यकीय तपासणी करण्याचे नियम आणि तत्व. बारा वर्ष वयाच्या आतल्या बालकांच्या परीक्षणासाठी माता, पिता किंवा पालकांची सहमती आवश्यक आहे. लैंगिक अत्याचार झालेल्या पीडितांच्या देखभालीची आणि संरक्षणाची काळजी काळजी बालकल्याण समिती घेते. पोक्सो कायद्याअंतर्गत कलम अठ्ठावीस एक कलम अठ्ठावीस एक या कायद्याअंतर्गत कलम अठ्ठावीस एक येणाऱ्या गुन्ह्याची सुनावणी तत्परतेने होण्यासाठी सत्र न्यायालयाला विशेष न्यायालय म्हणून नेमण्याचा अधिकार कायद्याने सरकारला म्हणजे कायद्याने सरकारला दिला आहे कलम अठ्ठावीस एकनुसार. त्यानंतर पोक्सो कायद्याअंतर्गत प्रकरणाच्या सुनावणीसाठी प्रत्येक विशेष न्यायालयामध्ये विशेष सरकारी वकिलांचे वकिलांचे नियुक्ती केली पाहिजे. जिल्हा बाल संरक्षण दलाची भूमिका. या ठिकाणी जिल्हा बाल संरक्षण दलाची भूमिका काय आहे? तर बघा, बालकांच्या अधिकारांचं संरक्षण करण्याच्या जबाबदारीमध्ये जिल्हा बाल संरक्षण योजना आणि जिल्हा बाल संरक्षण दल यांची भूमिका म्हणजे यांची भूमिका जे जे कायदा दोन हजार पंधरामध्ये तपशीलवार विशेष म्हणजे निषेध करण्यात आलेले आहे. बाललैंगिक अत्याचाराची कारणे या ठिकाणी देण्यात आलेली आहेत. कारणे कोणती आहेत? लैंगिकतेबद्दल चर्चा चर्चावर असणारे बंधन, लिंग आधारित हिंसेबद्दलची सहनशीलता, बालकांपेक्षा मोठ्यांना महत्त्व देणारी आणि त्यावर विश्वास ठेवणारी संस्कृती, हे काय आहे? तर बाललैंगिक अत्याचाराची कारणे या ठिकाणी दिली आहेत. त्यानंतर आहे की बाललैंगिक अत्याचाराच्या नोंद नोंदीचा परिणाम, अत्याचारग्रस्तावर दोषारोप, स्त्री आणि बालकांच्या लैंगिक अत्याचारांच्या बहुतांश घटनांमध्ये समाज आणि प्रसारमाध्यम अत्याचारग्रस्ताला दोषी धरतात. अत्याचारग्रस्त आणि त्यांच्या कुटुंबियांना प्रत्यक्ष आणि संभाव्य धमकी, असं पद्धतीचे परिणाम होत असतात जर नोंदी झाल्याच्या नंतर. या कायद्याची गरज का आहे? बालसंरक्षण कायद्याचे इंग्रजीतील संक्षिप्त रूप म्हणजे पोक्सो.
जगातील सर्वात जास्त बालके म्हणजे अठरा वर्षाखालील भारतात राहतात. जगातील सर्वात जास्त बालके आपल्या भारतात आहेत. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार बालकांची संख्या सत्तेचाळीस पॉईंट दोन कोटी आहे. त्यापैकी मुलींची संख्या बावीस पॉईंट दोन कोटी इतकी आहे. भारतीय राज्यघटनेच्या कलम एकवीस दोननुसार बालक संरक्षणाची हमी देण्यात आलेली आहे. संयुक्त राष्ट्राच्या संयुक्त राष्ट्रसंघाच्या बालक हक्क जाहीरनाम्यावर भारताने अकरा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव रोजी स्वाक्षरी केली आणि भारतातील बालकांवरील अत्याचार, लैंगिक अत्याचार विरोधी कायदे देशाच्या बालसंरक्षणासाठी उपयुक्त बालसंरक्षण धोरणाचा एक भाग म्हणून अधिनियमित करण्यात आलेली आहेत. आणि राष्ट्रीय गुन्हे नोंदणी विभागाच्या आकडेवारीनुसार एकूण बालकांपैकी चोवीस टक्के बालकांवर लैंगिक अत्याचार होतात. त्यातील निम्मे निम्मे अत्याचार हे बालकांच्या माहितीतील व्यक्तीकडूनच होतात. त्यामुळे स्वातंत्र्य कायदा करण्याची गरज होती आणि संसदेने संसदेने लैंगिक अत्याचारापासून बालकांचे संरक्षण विधेयक दोन हजार अकरामध्ये सहमत केले. आणि मग काय झालं तर बावीस मे दोन हजार बारा बावीस मे दोन हजार बारा रोजी त्याची म्हणजे त्याचे कायद्यात त्याचे त्याचे कायद्यात रूपांतर झाले आणि बालकांचे संरक्षण विधेयक कायद्यात रूपांतर झाले. आणि या कायद्यानुसार तयार करण्यात आलेल्या नियमानुसार नोव्हेंबर दोन हजार बारामध्ये अधिसूचित करण्यात आले आणि हा कायदा अंमलबजावणीसाठी तयार झाला. नेमका कायदा काय आहे? तर प्रत्येक टप्प्यावर बालकांच्या हिताचे संरक्षण करून लैंगिक छळ आणि पोर्नोग्राफी अशा प्रकारच्या गुन्ह्यापासून बालकांचे संरक्षण करण्यासाठी मजबूत कायदेशीर चौकट पुरवण्याकरिता लैंगिक गुन्ह्यापासून बालक संरक्षण कायदा दोन हजार बाबा बारा तयार करण्यात आला. आणि या कायद्यानुसार किमान शिक्षा दहा वर्ष तर कमाल शिक्षा जन्मठेप, प्रसंगी प्रसंगी फाशी तरतूद करण्यात आलेली आहे. या कायद्यामध्ये जामीन मिळणेही मुश्किल आहे. शिवाय जलदगती न्यायालयात खटला चालविला जात असल्यामुळे आरोपीला शिक्षा होऊन या कायद्याची ज जरब निर्माण झालेली आहे. प्रक्रिया व तरतुदी कसं आहे? हा कायदा तयार करताना पीडित असलेल्या अल्पवयीन मुला मुला मुलींचा खूप विचार करण्यात आलेला आहे. पीडित मुलगा वा मुलगी यांना त्रास होणार नाही अशा पद्धतीनं अहवाल देणे, पुराव्याची नोंद करणे आणि खा खास नेमण्यात आलेल्या विशेष न्यायालयाच्या मार्फत जलद गतीने खटले चालविणे याचा समावेश आहे. यामध्ये विनयभंग हा देखील गुन्हा ठरतो. अल्पवयीन मुला मुलींचा विस समावेश असलेली असलेली प्रो असलेली पोनो पोर्नोग्राफी पाहणे किंवा जवळ बाळगणे हा सुद्धा कायद्याने गुन्हा ठरविण्यात आलेला आहे. अल्पवयीन मुला मुलींच्या लैंगिक छळात सामील होणे हाही गुन्हा मानला जातो. केवळ अत्याचार करणाराच नव्हे तर तर अत्याचाराची माहिती असूनही तक्रार दाखल न करणारी व्यक्तीसुद्धा या कायद्याद्वारे गुन्हेगार मानण्यात आलेली आहे. वैशिष्ट्य काय आहे या कायद्याचे वैशिष्ट्ये काय आहे? तर या या गुन्ह्यातील पीडितांचे नाव उघड केले जात नाही. तक्रार नोंदवून घेण्यासाठी पोलीस पीडित व्यक्तीच्या घरी साध्या वेशात जातात. शक्यतो महिला पोलीस अधिकारी हे निवेदन नोंदवून घेतात. सुनावणीच्या दरम्यान फिर्यादी आणि आरोपी समोरासमोर येणार नाही याची काळजी घेतली जाते. न्यायालयामध्ये खटला दाखल केल्यावर इन कॅमेरा साक्ष नोंदविली जाते. कोणत्याही कारणासाठी कोणत्याही पीडिताला रात्री पोलीस ठाण्यात थांबवून घेतले जात नाही. मुलगी असेल तर स्त्री डॉक्टराकडूनच वैद्यकीय तपासणी करून घेतली जाते. पीडित मुलांची वैद्यकीय तपासणी पालकांच्या किंवा किंवा बालकांचा विश्वास असलेल्या प्रौढांच्याच उपस्थितीत केली जात असते. हे कायद्याचे वैशिष्ट्य आहे. तर आपण अजून म्हणजे बा बालकांसंदर्भात इतर जे महत्त्वपूर्ण आपल्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून माहिती आहे ते बघणार आहोत. कारण व्हिडिओ जरी मोठा झाला तरी आपल्याला अभ्यासाचाच भाग आहे, त्यामुळे अभ्यासणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे मी एकाच व्हिडिओमध्ये सगळं म्हणजे घेत आहे. कम कमीत कमी तीस मिनिटाचा व्हिडिओ होऊ शकतो. बघा, तर भारतीय राज्यघटने म्हणजे जे शहाऐंशीवी घटना दुरुस्ती झाली दोन हजार दोनला, तर ते हे महत्त्वपूर्ण आहे म्हणून घेत आहे. वर्ष बघा डिसेंबर दोन हजार दोन. संदर्भ शिक्षणाच्या हक्काला प्रत्येक मुलाच्या मूलभूत हक्काचा दर्जा देणे, कलम समाविष्ट. राज्यघटनेच्या भाग तीनमध्ये कलम एकवीस या कलमामध्ये कलम एकवीस अ हे कलम समा म्हणजे हे उपकलम जोडण्यात आले आणि त्यानुसार शिक्षणाचा हक्क हा मूलभूत हक्काचा दर्जा देण्यात आलेला. एकोणीसशे शहात्तरमध्ये बेचाळीसव्या घटना दुरुस्तीने राज्य विषय असणारा म्हणजे शिक्षण हा आधी कसा होता म्हणजे बेचाळीसव्या घटना दुरुस्तीने राज्य विषय होता, म्हणजे शिक्षण हा विषय राज्यसूचीतला राज्यसूचीमध्ये होता, तर तो आता हा शिक्षण हा विषय समवर समवर्ती सूचीमध्ये टाकण्यात आलेला आहे. म्हणजे आधी राज्यसूचीमध्ये होता तर एकोणीसशे शहात्तरच्या बेचाळीसव्या घटना दुरुस्तीने समवर्ती सूचीमध्ये टाकण्यात आलेला आहे, असा हा म्हणजे वाक्य आहे. एकोणीसशे शहात्तरला जे बेचाळीसवी घटना दुरुस्ती झाली त्यानुसार शिक्षण हा हक्क आधी राज्यसूचीत होता, तो आता समवर्ती सूचीत टाकण्यात आलेला आहे. बालसंगोपन आणि शिक्षण यासाठी सरकारचे कर्तव्य म्हणून राज्यघटनेच्या कलम पंचेचाळीसमध्ये सहा वर्षापर्यंतच्या सर्व मुलांसाठी असे वयोगटातील अशा वयोगटातील बालकांसाठी सुधारणा करण्यात आली.
बालसंगोपन आणि शिक्षण यासाठी सरकारचे कर्तव्य म्हणून राज्यघटनेच्या कलम पंचेचाळीसमध्ये सहा वर्षापर्यंतच्या सर्व मुलांसाठी असे वयोगटातील बालकांसाठी सुधारणा करण्यात आली. आणि तरतुदी बघा, प्राथमिक शिक्षणाच्या मूलभूत हक्कामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. प्राथमिक शिक्षणाचा मूलभूत हक्क असा समावेश करण्यात आलेला आहे. आणि या घटना दुरुस्तीनुसार कलम एकवीस अ म्हणजेच राज्य राज्यसंस्था तिन्ही निश्चित केलेल्या रीतीने म्हणजे राज्यसंस्थेने निश्चित केल्यानुसार सहा ते चौदा वर्ष वयोगटातील सर्व मुलामुलींना मोफत आणि सक्ष सक्तीचे शिक्षण पुरवेल. मार्गदर्शन तत्वामध्ये कलम पंचेचाळीसच्या विषयामध्ये बदल केला आणि त्यानुसार सर्व मुलांच्या व म्हणजे वयाची सहा वर्ष सहा वयाची सहा वर्ष पूर्ण होईपर्यंत राज्यसंस्था त्यांना प्राथमिक बाल्यावस्थेत संगोपन आणि शिक्षण पुरविण्याचा प्रयत्न करेल. आणि कलम एक्कावन्न अ अंतर्गत नवीन मूलभूत कर्तव्य म्हणजे अकरावे कर्तव्य समाविष्ट करण्यात आले. तर अकरावे कर्तव्य समाविष्ट करण्यात आले. त्यानुसार काय म्हटलं आहे तर सहा ते चौदा वर्ष वयोगटातील मुलामुलींचे आईवडील व पालक असणारे सर्व भारतीय नागरिकांचे हे कर्तव्य असेल की त्यांनी आपल्या मुलांना व आपल्या पाल्यांना शिक्षणाची संधी उपलब्ध करून द्यावी. हे म्हणजे आपल्या भारतीय राज्यघटनेतील बालकांसंदर्भात ज्या महत्त्वपूर्ण तरतुदी आहेत ते दिलेले आहेत. मग म्हणजे मूलभूत हक्क कलम एकवीस अ मध्ये मूलभूत कर्तव्य अकरावे कर्तव्य आहे. त्यानंतर मार्गदर्शक तत्वामध्ये कलम पंचेचाळीसमध्ये म्हटलं आहे वयाची सहा वर्ष पूर्ण होईपर्यंत राज्यसंस्था त्यांना म्हणजे पा प्रारंभिक म्हणजे बाल्यावस्थेत संगोपन आणि शिक्षण पुरवण्याचा प्रयत्न करेल. तर त्यानंतर मग म्हणजे जो दोन हजार नऊचा आर टी ई ॲक्ट आहे, शिक्षण हक्काचा कायदा, तर त्यामध्ये काय म्हटलं आहे, आर टी ईचा संबंध सहा ते चौदा वयोगटात सर्व मुलांना मोफत आणि सक्तीचे शिक्षणाची शिक्षणाशी संबंधित आहे. संसदेने या कायद्याला मान्यता चार ऑगस्ट दोन हजार नऊ रोजी मान्यता दिली आहे आणि या कायद्याला राईट टू एज्युकेशन ॲक्ट दोन हजार नऊ असे सुद्धा म्हणतात. हा कायदा एक एप्रिल दोन हजार दहापासून म्हणजे अपवाद जम्मू काश्मीर अपवाद वगळता दहापासून लागू आहे हा कायदा एक एप्रिल दोन हजार दहापासून. शिक्षण या कायद्यानुसार शासकीय शाळांमध्ये सहा ते चौदा वयोगटातील मोफत व सक्तीचे व गुणवत्तापूर्ण शिक्षण दिले जाईल. आर टी ई अथम हे म्हणजे आर टी ई अंथम हे जावेद अख्तर यांनी लिहिले आहे आणि यांच्या चित्रीकरणात रणबीर कपूर, अनुष्का शर्मा, कॅटरीना कैफ आणि इम्रान खान आढळतात. सोनू निगम आणि सुनिधी चौहान हे यांनी देखील ते गायलेले आहे. ते म्हणजे अंथम आहे, आर टी अंथम म्हणजे गीत आहे. आरक्षण या अधिनियमानुसार सहा ते चौदा वयोगटातील बालकांसाठी शिक्षण हा मूलभूत हक्क असल्याचे मान्य केले. त्यानुसार सर्व खाजगी शाळांमध्ये गरीब कुटुंबातील बालकांसाठी पंचवीस टक्के जागा आरक्षित ठेवणे बंधनकारक आहे. काही तरतुदी. एक एक एप्रिल दोन हजार दहापासून भारत सरकारने मुलांचे मुक्त आणि सक्तीचे शिक्षण कायद्याद्वारे पुढील तरतुदी केलेली आहे. त्या पुढील तरतुदी आपण बघणार आहोत. प्रशिक्षित शिक्षकांना पाच वर्षाच्या आत प्रशिक्षण, अप्रशिक्षित म्हणजे अप्रशिक्षित शिक्षकांना पाच वर्षाच्या आत प्रशिक्षण देणे. त्यानंतर दुसऱ्या काही तरतुदी आहेत, म्हणजे काही अटी देण्यात आलेल्या आहे या कायद्यानुसार. त्या कोणत्या अटी आहेत? तर या कायद्याअंतर्गत सर्व खाजगी शाळात आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील बालकांकरता पंचवीस टक्के जागा राखीव ठेवणे बंधनकारक आहे. पंचवीस टक्के जागा राखीव ठेवणे बंधनकारक आहे. प्राथमिक शाळा एक किलोमीटरच्या आत असावी. उच्च प्राथमिक शाळा तीन किलोमीटरच्या आत असावी आणि सहा महिन्याच्या आत पहिली ते पाचवीच्या शिक्षक विद्यार्थ्यांचे प्रमाण हे एकला तीस असावे, म्हणजे तीस विद्यार्थ्यांमागे एक शिक्षक असावे. तर सहावी व आठवीचे शिक्षक विद्यार्थी प्रमाण एकला पस्तीस असावे, असं हे म्हटलेलं आहे. म्हणजे आर टी कायदा महत्त्वपूर्ण आपण बघितला आहे, दोन हजार नऊ दोन हजार नऊचा कायदा आहे. त्यानंतरचं बघूया बालन्याय बालकांचे शंभ स संगोपन व संरक्षण कायदा दोन हजार पंधरा, जे पोक्सो कायद्यामध्ये पण या स याच्याकडून म्हणजे जे काय म्हणतात चौकशी केली जाते, तर हा कायदा बघूया. याची अंमलबजावणी केव्हा झाली? तर पंधरा जानेवारी दोन हजार सोळाला झाली. कोणता कायदा? बालन्याय बालकांचे संरक्षण व संगोपन व संरक्षण कायदा दोन हजार पंधरा. पार्श्वभूमी, सध्याच्या गुन्हे करणाऱ्या बालकांमध्ये सोळा ते अठरा वयोगटातील मुलांचे प्रमाण जा म्हणजे अधिक अधिक असल्यामुळे बालन्याय संगोपन व संरक्षण कायदा दोन हजारच्या जागी बाल बालन्याय बालकांचे संगोपन व संरक्षण कायदा दोन हजार पंधरा पारित करण्यात आलेले आहे. ह्या कायद्याबद्दल एवढी छोटीशी माहिती आहे. त्यानंतर बघा बालन्याय दुरुस्ती विधेयक दोन हजार एकवीस, यामधील काही महत्त्वपूर्ण तरतुदी बघणार आहोत. या विधेयकानुसार बालन्याय बालकांचे संगोपन व संरक्षण कायदा दोन हजार पंधरामध्ये सुधारणा करण्यात आली आणि लोकसभेमध्ये हा पारित केव्हा झाला? तर चोवीस मार्च दोन हजार एकवीसला आणि राज्यसभेत अठ्ठावीस जुलै दोन हजार एकवीसला पारित झाला. एवढं पारित झालेले वगैरे विचारत नाही, पण या यामधल्या काही महत्त्वपूर्ण ज्या तरतुदी असतात त्या विचारल्या जातात. तर बघा विधेयकातील प्रमुख सुधारणा म्हणजे कोणत्या सुधारणा करण्यात आल्या या कायद्यानुसार? तर गंभीर गुन्हे, गंभीर गुन्ह्यामध्ये अशा गुन्ह्यांचा देखील समावेश असेल ज्या सात वर्षापेक्षा जास्त कारावासाची तरतूद आहे आणि किमान शिक्षा विहित केलेली नाही.
भारतीय दंडसंहिता किंवा इतर कोणत्याही कायद्यानुसार तीन ते सात वर्षाच्या शिक्षेची तरतूद असलेले गंभीर गुन्हे आहेत. त्यानंतर तीन ते सात वर्षाच्या शिक्षेची तरतूद असलेला गुन्हा दोन हजार पंधराच्या कायद्यानुसार दखलपात्र आणि अजामीनपात्र आहे. नवीन उदे विधेयकानुसार हा गुन्हा अदखलपात्र करण्यात येण्या येणार आहे. दत्तक घेणे दोन हजार पंधराच्या कायद्यानुसार संभाव्य दत्तक घेणाऱ्या पालकांनी मुलाला स्वीकारल्यानंतर दत्तक संस्था दत्तक आदेश मिळवण्यासाठी निवासी दिवाणी न्यायालयात अर्ज करते आणि या न्यायालयाच्या आदेशानुसार मूल दत्तक घेणाऱ्या पालकांचे पालकांचे आहे ते पालकां पालकांचे आहे ते सिद्ध होते. नवीन विधेयकानुसार दिवाणी न्यायालयाऐवजी जिल्हा न्यायाधि म्हणजे नवीन विधेयकानुसार दिवाणी न्यायालयाऐवजी जिल्हा दंडाधिकारी म्हणजे अतिरिक्त जिल्हा दंडाधिकाऱ्यासह दत्तक घेण्याचे आदेश जारी करतील. आणि अपील अपील नवीन विधेयकानुसार जिल्हा दंडाधिकाऱ्याची मंजूर केलेल्या दत्तक आदेशाच्या विरोधात कोणतीही व्यक्ती विभागीय आयुक्ताकडे अशा आदेशाच्या तारखेपासून तीस दिवसाच्या आत अपील दाखल करू शकते. आधीच्या कायद्यानुसार सर्व गुन्हे हे बाल न्यायालयात समाविष्ट करण्याचा विधेयकात प्रस्ताव आहे. सात वर्षापेक्षा कमी कारावासाची शिक्षा असलेल्या गुन्ह्यावर मात्र द न्यायदंडाधिकाऱ्याद्वारे खटला चालविला जाईल. त्यानंतरचा आपण ब म्हणजे कायदा बघूया, म्हणजे बालकांसंदर्भातच आहे. यामध्ये बालकांसंदर्भातले जे महत्त्वपूर्ण इथं दिलेल्या ज्या बाबी आहेत त्या मी इथं क ह्या व्हिडिओत कव्हर केलेली आहे. बालकामगार प्रतिबंध आणि नियमन अधिनियम एकोणीसशे शहाऐंशी केव्हाचा आहे? बालकामगार प्रतिबंध व नियमन अधिनियम केव्हाचा आहे? एकोणीसशे शहाऐंशीचा आहे. बालकामगार प्रतिबंध नियमन अधिनियम एकोणीसशे शहाऐंशीचा उद्देश चौदा वर्षापेक्षा कमी वयाच्या बालकांना कामगार म्हणून घेण्यास प्रतिबंध करणे आहे. चौदा वर्षापेक्षा कमी वयाच्या बालकांना कामगार म्हणून घेण्यास प्रतिबंध करणे आहे. बालकांच्या आरोग्यासाठी धोकादायक आणि मनावर विपरीत परिणाम करणाऱ्या सोळा व्यवसाय आणि पासष्ट प्रक्रियामध्ये बालकांना कामावर ठेवण्यास या अधिनियमान्वये प्रतिबंध करण्यात आलेला आहे. या अधिनियमा नियमातील दोन हजार सोळाच्या सुधारणेनुसार वयाची चौदा वर्ष पूर्ण झालेल्या परंतु अठरा वर्ष पूर्ण केलेली नसलेल्यांना किशोरवयीन संबोधले असून धोकादायक व्यवसाय व्यवसायामध्ये त्यांना रोजगारास प्रतिबंध केलेला आहे. घरगुती उपक्रम आणि प्रशिक्षण केंद्रे या अधिनियमाच्या कार्यकक्षेतून व वगळण्यात आलेले आहे. म्हणजे घरगुती उपक्रमामध्ये किंवा प्रशिक्षण केंद्रामध्ये ते काम करू म्हणजे करता येईल, पण इतर म्हणजे काही असे व्यवसाय दिलेले आहेत, सोळा व्यवसाय आणि पासष्ट प्रक्रिया यामध्ये त्यांना कर करता येणार नाही. अशा पद्धतीने हा इथं कायदा घेण्या घेतलं आहे आपण. तर हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. जे बालकांसंदर्भात महत्त्वपूर्ण बाबी होते या वे म्हणजे पुस्तकातून, विजयपथ पब्लिकेशन या पुस्तकातून, त्या पुस्तकातले मी म्हणजे महत्त्वपूर्ण बालकांसंदर्भातले जे कायद्याच्या संदर्भ म्हणजे होते ते मी रीड केलेले आहे. जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. धन्यवाद.